नमस्कार. निवेदनं झाली, विनवण्या झाल्या, हात जोडून झाले, रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्नही झाला, AR कार्यालयासमोर थाळ्या वाजवून आंदोलनही झालं, मात्र प्रस्थापित व्यवस्थेला घाम फुटला नाही. ही व्यथा आहे बारामती तालुक्यातील कथितरित्या दबल्या पिसलेल्या ढाकाळे गावच्या कोकरे कुटुंबियांची. त्यामुळे आता कथितरित्या अन्यायग्रस्त कोकरे कुटुंबियांनी आपल्यावर होणाऱ्या कथित जुलमी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी थेट महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या बारामती येथील सहयोग सोसायटी समोर भर रस्त्यावर अर्धनग्न स्वरूपात थाळीनाथ आंदोलन करण्याचं ऐलान केलंय. कोकरे कुटुंबियांच्या या घोषणेमुळे प्रशासकीय यंत्रणाच नव्हे तर राजकीय वर्तुळात देखील जोरदार चर्चा रंगताना दिसते. चर्चा काही असो, मात्र आंदोलकांच्या दाव्यातील सत्यता काय, संबंधित संस्थेच्या कारभारात पारदर्शकता किती आणि सदर प्रकरणाचं अधिकारी वर्गाला गांभीर्य किती हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. असो, येत्या 1 तारखेला होऊ घातलेलं अर्धनग्न थाळी बजाव आंदोलन हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर होणार आहे. त्यामुळे बारामतीकरांचेच काय तर समस्त महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष इकडे लागून राहिलंय. चला तर पाहूयात नेमकं काय आहे प्रकरण आणि काय बोलतायत आंदोलन करते.
विलास महादेव कोकरे, राहणार ढाकाळे, तालुका बारामती. मी नवनाथ आणि मी माझ्या माझ्या भावाने 2017 साली दूध व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं. त्या कर्जाची परतफेड दूध व्यवसायातून करत होतो. सदरची दूध व्यवसाय ही दूध संस्था ही चेअरमनची होती, त्याच संबंधित चेअरमनची होती. तोंडी बोलणं झालं होतं की दूध कलेक्शनमधनं पैसे कपात करून घेऊन पतसंस्थेचं प्रकरण फेडायचं. परंतु कालांतराने असा आम्हाला निदर्शनात आलं की दुधाचा हिशोब व्यवस्थित न देणे, दुधाला दर व्यवस्थित न देणे, त्यामध्ये कोरोनाचा काळ 19मध्ये आला. त्या काळामध्ये आम्ही कोरोनाचं लॉकडाऊन संपल्यानंतर संस्थेमध्ये जाऊन सांगितलं की बाबा हे जे तुमचं पतसंस्थेचं जे चाललेलं आहे आमच्यावरती कारवाई, ते आम्हाला काय नको आहे, आम्हाला तुमचे पैसे पेड करायच्यात, पैसे भरायचे जे काय असतील ते कर्जाचं. तर 4/7/2020 रोजी संस्थेत गेलो असता मी सदर संस्थेला माझ्या कर्ज खात्याचं स्टेटमेंट मागितलं असता त्यांनी मला कर्ज खात्याचं स्टेटमेंट दिलं नाही. मला एका पत्रावर लिहून सही शिक्का दिला आणि त्या पत्रावरनं असं निदर्शनात आलं की बाबा ही जी बाकी ती वाढीव पद्धतीची आहे, म्हणून मी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे अर्ज करून खाते उतारा मागितला. सहाय्यक निबंधक कार्यालयाने बी आदेश देऊन सुद्धा त्यांनी न दिल्यामुळे मी 4 दिवस आमरण उपोषण केलं. आमरण उपोषणात खाते उतारा दिला. खाते उतार्यात दिलेल्या खाते उतार्यात आणि त्या पत्रात तफावत आढळल्याने मी सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे पतसंस्था माझ्याशी गैरव्यवहार करत असल्याची चौकशी करावं असे वारंवार पत्रव्यवहार केला. त्यातून मी पत्रव्यवहार करत असताना देखील एक वेळ मी आत्मदहनाचा प्रयत्न केला सहाय्यक निबंधक कार्यालयात. त्यावेळेस सुद्धा माझ्यावरती खोटा 353चा दबाव आणून प्रशासनाने सर्वांनी संगनमत करून खोटा गुन्हा दाखल केला आणि मला न्याय मिळत नसल्यामुळे मी न्यायालयीन लढा लढत असताना सुद्धा मी आता चौथ्या महिन्यामध्ये जो खाते उतारा घेतला त्या खाते उतार्यामध्ये मला असं निदर्शनात आलं की माझ्या दूध कलेक्शनमधून जी पैसे कपात झाले त्याच्या काय पावत्या एकाच जमा आहेत, एका खाते उतार्यामध्ये जमा दिसली एक पावती तर दुसऱ्या खाते उतार्यामध्ये काय त्या जमाच नाहीत. अशा प्रकारे मला संस्थेने 3 खाते उतारे बनावट दिलेले आहेत आणि मी वारंवार सहकार खात्याकडे सदर पतसंस्थेची चौकशीची मागणी करत असता सुद्धा मला कुठलाही न्याय मिळत नाही. सदरची पतसंस्था ही दूध व्यवसायातून आणि सभासदांवर दबाव आणून सावकारी पद्धतीची वसुली करत आहे. त्यामुळे माझ्यावर आवाच्या सव्वा व्याजाची आकारणी करून माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. तरी देखील म्हणून मी 1/9/2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी सहयोग सोसायटी येथे पितळी बजाव व अर्धनग्न आंदोलन करणार आहे. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आंदोलन करणार आहे. तरी मला प्रशासनाने कुठलाही दबाव आणू नये ही विनंती.
या संदर्भात आपला काही पत्रव्यवहार झालेला आहे?
पत्रव्यवहार 4 वर्षे झालं मी पत्रव्यवहार करतोय, पण कुठलेही अधिकारी राजकीय दबावापोटी या प्रकरणाकडे लक्ष देत नाहीत.
हे जे आता आपण आंदोलन करणार आहात त्या संदर्भात अधिकाऱ्यांशी वगैरे काय संपर्क साधलेला आहे?
सगळ्यांशी संपर्क साधलेला आहे. ते काय म्हणतात की आपण ऑडिट करू, हे करू. ऑडिट करायचं काय, सगळं माझं संस्थेने अक्षरशः निलाव प्रक्रिया करून 185ने माझी 1 एकर 8 गुंठ जमीन स्वतःच्या नावावर करून घेण्याचे सगळी प्रोसेस निर्माण केलेली. 24 लाख रुपये 30 लाख रुपयाची प्रॉपर्टी असताना 24 लाखाचं मूल्यांकन DDRने त्यांना पास करून देऊन माझी प्रॉपर्टी आता ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात आहेत. जर समजा असं माझी प्रॉपर्टी ताब्यात घेतल्यानंतर तुम्ही काय ऑडिट करणार किंवा काय 3 प्रकारचे 3 खाते उतारे आहेत, तर ही चाललेला प्रकार समोरासमोर दिसतोय की वेगवेगळे खाते उतारे आहेत म्हणल्यानंतर हे काय चाललंय ते.
कुठे आहेत खाते उतारे दाखवतं?
हे बघा, हे पावत्या दूध कलेक्शनमधनं ह्या जी झालेल्या पैसे कपात झालेल्या पावत्या पतसंस्था कपात म्हणून लिहिलेल्या आहे. आणि मला सदर संबंधित संस्थेने दिले की तुम्ही आम्हाला दूध कलेक्शनच केलं नाही आणि तुमचा ना आमचा संस्थेची काही संबंध नाही. माझे जे जे काय पैसे कपात झालेले ते दूध कलेक्शनमधनंच झालेले आहेत. खाते उतारे, खाते उतारे.
दुसरा दाखव काय, हा दुसरा आता दिलेला, हा दुसरा परत एक.
खाते उतारात काय फ्रॉड आहे ते सांगा ना. बरं का, खाते उतारात काय फ्रॉड आहे ते सांगा.
खाते उतार्यामध्ये 2021 सालात दिलेल्या खाते उतार्यामध्ये दुधाच्या काही पावत्या जमा नाहीत. तर आता जो जो काय खाते उतारा दिलाय त्यामध्ये मी पुरावा म्हणून DDR कार्यालयामध्ये जमा केली की साहेब माझ्या अशी अशी पावती पतसंस्थेला कपात झालेली त्या खाते उतार्यामध्ये जमा नाही. ते दाखवल्यानंतर तो मला दुसरा खाते उतारा मागणी केला की ती पावती DDRला दाखवल्यानंतर त्यांनी ती पावती हे करून प्रिंट करून त्या खाते उतार्यावरती दुसरा खाते उतारा दिलेला आहे आणि
म्हणजे पहिला जो खाते उतारा तुम्हाला मिळाला त्याच्यामध्ये दूध दूध संकलनातून जे रक्कम आहे ती दिसत नाही.
त्याच्यात ती पावती जमा नाही. हा, ती जी काय पावती जमा झालेली ती दिसत नाही. आणि हे बघा, 4/7/2020 रोजी विलास महादेव कोकरे 5,53,277 आणि प्रकाश महादेव कोकरे 12,94,495. त्याच्यानंतर एक 4 महिन्यांनी 1/12/2020ला लॉकडाऊन संपल्यानंतर 1/12/2020ला संस्थेत जाऊन स्टेटमेंट मागितल्यानंतर जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्यावरती कुठंही सही शिक्का नाही. आणि ते स्टेटमेंट बघितलं तर त्याचं होतंय 12 लाख रुपये. नंतर सुरुवातीला आधी बाकी जास्त पैसे तर भरले नाहीत, मग हा कसा कारभार आहे? सही शिक्का मागितला खाते उतार्यावरती तर दिला नाही. पैसे जमिनीची विसार पावती करून पैसे भराय गेल्यानंतर 21 लाख रुपयाची मागणी केली, ही त्याचं कच्चं त्यांनी ही केलेलं. हे अशा पद्धतीने सगळं ही चाललेलं आहे. नावाच्या सव्वा व्याजाची आकारणी करून 4 वर्षापासून पैसे भरण्याची व्यवस्था करत असताना सुद्धा संस्थेने पैसे भरून घेतले नाहीत, सामोपचारात अर्ज केले.
काय सांगाल आपण या प्रकरणासंदर्भात?
या प्रकरणामध्ये मी स्वतः कागदपत्र पाहिले असता सदरील 2021 सालचा खाते उतारा आणि आता चालूचा खाते उतारा यामध्ये मला तफावत आढळून आली. यामध्ये 2021च्या खाते उतार्यामध्ये काही रकमा दूध कपातीतल्या पेड केलेल्या नव्हत्या. आता चालूच्या त्यांनी तक्रारीत DDR यांच्याकडे दाखल केल्यावरती चालूच्या खाते उतार्यात त्या रकमा आल्यात. याचा अर्थ सरळ सरळ ती संस्था मॅन्युअल पद्धतीनं या सभासदाची फसवणूक करत आहे. त्या खाते उतार्यामध्ये दर साल दर शेकडा या उतीप्रमाणे त्यामध्ये दर वर्षाला त्या खाते उतार्यामध्ये किती व्याज आलं, त्याचं मुदलीकरण केलं का, त्याच्यामध्ये तुम्ही कोणता दंड व्याज आकारलाय का, कुठं तुम्ही नोटीस खर्च लावलाय का, याचा कुठेही उल्लेख नाही. 0-0 पद्धतीनं आलंय. एकूण 7 वर्षाचं व्याज डायरेक्ट मांडलेलं आहे. तरी यांच्या बंधूंचा एक खाते उतारा मी पाहिला असता त्याच्यामध्ये 8 लाख कर्ज होतं, त्याच्यामध्ये 3-3.5 लाखापर्यंतची फेड आहे. फेड एक वेळ बाजूला ठेवू तरी त्याच्यामध्ये 8 लाखाचं 8,40,000 व्याज होते 7 वर्षामध्ये. तरी त्या संस्थेनं 13,88,000 व्याज दाखवलेलं आहे. म्हणजेच संस्थेनं खाते उतार्यावर 15% कर्ज दिलं म्हणून दिलं जातंय आणि एकूण व्याजामध्ये आता दिसून येतंय 28 ते 30% व्याजाची आकारणी केली जाते. म्हणजेच ही फसवणूक बारामती तालुक्यातल्या मोठ्या प्रमाणावर ह्या पतसंस्था सावकारी करत आहेत. या तालुक्याचं नेतृत्व त्यांना पाठीशी घालत आहे. या तालुक्याच्या नेतृत्वाने ह्या पांढरा हत्ती तालुक्यात पोचलेला आहे आणि जनतेचं रक्त शोषण केलं जात आहे. यामुळे येणाऱ्या काळात या तालुक्याच्या नेतृत्वाला या गोष्टीची नक्कीच तूट भरून काढावी लागणार आहे आणि याच्यामुळे जनतेचा अनेक लोकांचं संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तो खाते उतारा बनावट आहेत. त्यांनी 185चं जे प्रकरण केलेलं आहे त्याच्यावरती आणि नोटीसवरती ह्या सर्व रकमा वेगवेगळ्या आहेत. सदरील प्रकरण आम्ही सहाय्यक यार असतील आपल्या बारामतीचे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. पुण्याचे DDR असतील जगताप साहेब यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यांचे विभागीय निबंधक असतील सोबले साहेब यांच्या निदर्शनास आणून दिलं. पण राजकीय दबावापोटी कोणतीही अधिकारी खाजगीत बोलतात हे चुकीचं झालंय. मग कारवाई करायला नेमकं घोडं कुठं अडतंय? याला राजकीय दबाव बारामतीच्या सहयोगमधून येतोय आणि हा सहयोगचा वास लागल्यामुळं आम्ही 1/9/2024 ला सहयोग समोर अर्धनग्न व पितळी बजाव आंदोलन ठेवलेलं आहे आणि या नेतृत्वाने या आंदोलनाला चिरडण्याचा जर प्रयत्न केला तर येणाऱ्या विधानसभेला याच नेतृत्वाला आम्ही जागा दाखवून दिल्याशिवाय सुट्टी देणार नाही.
दरम्यान या प्रकरणासंदर्भात बाजू ऐकून घेण्यासाठी सदर संस्थेतील जबाबदार पदाधिकाऱ्याशी संपर्क साधला असता या संदर्भात आपण उद्या लेखी खुलासा देऊ असं सांगण्यात आलंय.